नमस्कार मंडळी, मी शीतल. तुम्ही पाहताय shital Recipe. Shital Recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला चाट म्हटलं कोण कोणताही चाट असो, पाणीपुरी, दहीपुरी, भेळपुरी, तर आपल्याला शेव ही जरुरी असते. शेवशिवाय मजाच नाही. तर खायला खूप कुरकुरीत आणि टेस्टी आपल्या घरच्या घरी आपण आज बारीक शेव बघणार आहोत. तर ही लहान मुलांना तर खूप आवडते. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एक ताट घेतले मी आणि आपली पीठ चाळायची चाळणी घ्यायची आहे. त्यावर आपल्याला तीन वाट्या बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. तर हे बेसन पीठ आपल्याला या चाळणीनं छान असं चाळून घ्यायचं आहे. तर बेसन पीठ चाळून घेणं हे महत्त्वाची टिप्स आहे. तर आवश्यक आहे सेव करता वेळेस आपल्याला बेसन पीठ हे चाळूनच घ्यायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे आपले जे सेव आहे ते छान येतात, म्हणून चाळून घ्यायचं. आता आपलं इथं चाळून झालेलं आहे. तर इथे मी दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर केलं बेसन पीठ आणि त्यामध्ये मी काळं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर काळ्या मिठाने चव छान येते. तर इथे मी अर्धा चम्मच एवढं काळं मीठ घालून घेतलेलं आहे. तर तीन वाट्या बेसनला आपल्याला तीन चम्मच तेल लागणार आहे. तर इथे मी तीन चम्मच तेल टाकून घेते तीन वाट्याला. लक्षात ठेवायचं आहे, ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, जेवढ्या वाट्या घेतल्या तेवढ्याच आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आणि हे तेल आपल्याला बेसन पिठाला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. बेसन पिठामध्ये छान असं मिक्स करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता जसं व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे एकजीव कर करेपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, shital Recipe पहिल्यांदाच पाहत असाल तर shital Recipe या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईबचं बटन दाबा. तसेच बाजूला बेल आयकन आहे म्हणजेच घंटीचं बटन, तेही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करते ना तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळते आणि सर्वात आधी व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतो. तर बघा छान असं मी इथे एकजीव असं बेसनामध्ये तेल मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून यायचं मस्त मौसूद असा गोळा बनवून घ्यायचा आहे. जसं आपण पीठ मळतो ना त्याच पद्धतीचं आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे बेसन पीठ. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करायचं आहे. एकदाच टाकायचं नाही, फार असं घट्ट नाही बनवायचं आहे. जर तुम्ही घट्ट बनवला तर ते साच्यातून पडण्यासाठी थोडं कठीण जाते आणि खूप असं पातळही नाही. तर बघा असा छान असा मळून घ्यायचा आहे आणि मळल्याच्या नंतर थोडंसं वरतून तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्याच्या नंतर परत एकदा असा हा बेसन पिठाचा गोळा परत एकदा छान असा मौसूद करून घ्यायचा आहे. तर इथे मी साचा घेतलेला आहे. साच्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि बारीक सेवची जे प्लेट असते ना ती टाकून घ्यायची झिरो साईजची. तर ह्या मोल्डला तेल लावून झाल्याच्या नंतर सेवच्या तर यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे.
तर या साच्याला काही भागामध्ये सोऱ्यासुद्धा म्हटले जाते. तर तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ते मला नक्कीच सांगा. सोऱ्या म्हणतात का साचा की आणखीन काही याला नाव आहे? तर बघा, अशा पद्धतीने आपल्या यामध्ये गोळे टाकून घेतलेले आहे. छोटे छोटे करून घ्यायचे आणि हाताला तेल लावून टाकायचे, म्हणजे ते आपल्याला सेव पाडण्यासाठी कठीण जात नाही, अगदी सोपं जाते त्यासाठी. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला या साच्याला पूर्णपणे पॅक करून घ्यायचं आहे, बंद करून घ्यायचं आहे. थोडं जरी उघडं झालं तरी तेलात उडण्याची शक्यता असते, म्हणून व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आणि तेल गरम करायला ठेवायचं आहे. तर तेल छान असं कडकडीत गरम झालं की आपल्याला ह्या साच्यामधून आपल्याला हे सेव टाकून घ्यायचं आहे. अगदी गोलाकार आकारामध्ये आपल्याला हा साचा हाताच्या साहाय्याने फिरवत राहायचा आहे, म्हणजे ते छान असे व्यवस्थित पडतात आणि छान तळलेही जातात. तर तुम्ही बघू शकता आता सेव घालून झालेले आहे याच्यामध्ये तेलात आणि गॅसची फ्लेम आता हाय करायची आहे. टाकता वेळेस थोडी लो ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला तेलाची जी वाफ आहे ती हाताला लागत नाही, चटके लागत नाही यासाठी. तर बघा, अगदी दोन मिनिटातच परत परत करून छान अशी आपली इथे मार्केटमध्ये मिळते ना तशी सेव झाली आहे ना मंडळी. तर बघा, सेम त्याच पद्धतीने गोळा टाकून घ्यायचा आहे. कणिक थोडीशी घट्ट झाली तर पाणी टाकून घ्यायचं आहे दुसऱ्या वेळेस आणि परत थोडंसं तेल लावून परत या साच्यामध्ये टाकून घ्यायचे. तीच क्रिया आहे जसे पहिल्या वेळेस दाखवले आहे तसे सेम दुसऱ्या वेळेससुद्धा. तर बघा, अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम हाय करायची. परत एकदा असं एक झाऱ्यानं असं थोडंसं दोन मिनटं होऊ द्यायचं, त्याच्यानंतर पलटी मारून घ्यायचं, म्हणजे ते छान अगदी व्यवस्थित होते. तर बघा, दुसऱ्या साईडने इथे मी पलटी मारलेली आहे व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे. तर मंडळी, तुम्हाला ही सेवची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा माझा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तर बघा, अशा पद्धतीने झटपट अशी आपली इथे सेव बनवून तयार आहे. भरपूर सारी झालेली आहे. तर तुम्हाला कोणताही चाट बनवायचा असेल तर ही सेव लागणार आहे. तर ही सेव एक महिनाभर आरामात टिकते. तर हवाबंद डब्यात भरून ठेवायची आहे. तर आता ही सेव मी तुम्हाला हाताने अशी तोडून दाखवते. बघा, कुरकुरीत असा आवाज येत आहे ना, मस्त झालेली आहे. तर बघा, मस्त क्रंची क्रिस्पी कुरकुरीत अशी जशी मार्केटमध्ये मिळते अगदी तशीच झालेली आहे. मस्त झाली आहे, जबरदस्त झालेली आहे, चवीलासुद्धा खूप भारी लागते. नक्कीच घरच्या घरी अशा पद्धतीने बनवून पहा. पण ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर यस म्हणायला कमेंटमध्ये विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तुम्ही माझा सेवचा रेसिपीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.